भिवंडीत गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले आहे. वंजारपट्टी नाका, तीनबत्ती भाजी मार्केटमध्ये शिवाजी चौक या परिसरातील मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. गेल्या दोन दिवसापासूनच भिवंडी शहरातील पावसाचा जोर वाढला असून अनेक भागात रस्त्यावर पाणी साचणे, वाहतुकीत अडथळे तर काही ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणे अशा समस्या निर्माण झाल्या आहेत. अनेक दु दुचाकीस्वार अर्ध्यापर्यंत पाण्यात बुडाले आहेत. या भागात नेहमीच पाणी साचत असल्याने नागरिकांकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. महानगरपालिकेने केलेल्या नाले सफाईच्या कामाची पोलखोल झाल्याचे चित्र समोर येत आहे. आपत्ती विभागाची टीम घटनास्थळी उपस्थित असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामुळे पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्यात मंगळवारी देखील पहाटेपासूनच वाऱ्यांसह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे भिवंडी शहरातील रस्ते जलमय झाले असून नागरिकांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागत आहे. हवामान विभागाने मंगळवारी रेड अलर्ट जारी केला आहे. त्यानुसार पहाटेपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष सतर्क राहावे आणि गरज असल्यास घराबाहेर पडावे, असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.